उंचच उंच डोंगर, चहूबाजूने असलेली मोठी झाडी, स्लो मोशनमध्ये पळत असलेला बर्फ, अंग गोठवणारी थंडी, असे या गुलाबी थंडीत एक जोडपं वाफाळणाऱ्या चहाचा आस्वाद घेत आहे. असे आपण पिक्चरमध्ये येणारे सीन पाहून तुम्ही सुद्धा हिरो हिरोईनच्या जागी स्वतःला इमॅजिन केलेच असेल. तुम्हालाही वाटत असेल की आपण सुद्धा जावं अशा ठिकाणी, आनंदाचे चार क्षण जगा. पण परदेशी जाऊन एवढे पैसे घालवण्याऐवजी तुम्ही तो प्लॅन कॅन्सल करता. पण रिअल टू लाईफमध्ये जर तुम्हाला हा सीन अनुभवायला मिळाला तर तेही आपल्या मायभूमीत भारतात, आनंद होईल की नाही? चला तर मग उपजत निसर्ग सौंदर्याने लाभलेले हे ठिकाण कोणते आहे हे पाहूया आपण. नमस्कार मित्रांनो, मी संजय तुमचे सर्वांचे Traveller Sanjay या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करत आहे. स्वित्झर्लंडची मजा भारतात हे वाचून तुम्हालाही धक्का बसला असेल, पण हे खरे आहे मित्रांनो. स्वित्झर्लंडमध्ये असलेल्या निसर्ग सौंदर्यामुळे हा देश संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. तसेच तो जगातील सर्वात महाग देश म्हणूनही ओळखला जातो. सर्वसामान्य अनेक पर्यटकांचे स्वप्ने असते की एकदा स्वित्झर्लंडचा अनुभव घ्यावा, परंतु बजेटमुळे ते अनेकांना शक्य होत नाही. परंतु स्वित्झर्लंडसारखीच मजा आपण आपल्या देशात घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला जास्त काही खर्च येणार नाही. आपल्या बजेटमध्ये आपण स्वित्झर्लंडची मजा घेऊ शकतो. आपल्याला माहीतच आहे, हिमाचल प्रदेश हे आपल्याकडचं असं ठिकाण आहे जे लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत प्रत्येकालाच आकर्षित करत आलंय. इथलं निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी अनेक देशी विदेशी पर्यटक इथे येत असतात. इथे वेगवेगळे फेमस टुरिस्ट स्पॉट सुद्धा आहेत. रोजच्या गर्दीपासून दूर जाऊन शांत ठिकाणी निसर्ग सौंदर्य अनुभवायला आपल्या प्रत्येकालाच आवडतं. आणि अशा शांततेचा जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर हिमाचल प्रदेशच्या खजियारला तुम्ही नक्कीच भेट द्यायला हवी. मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या खजियारला अलौकिक निसर्ग सौंदर्य लाभलं आहे. खजियार हा तलाव हिमाचल प्रदेशच्या चंबा जिल्ह्यामध्ये समुद्रसपाटीपासून 1920 मीटर उंचीवर आहे. याच्या चारही बाजूंना असलेल्या देवनार वृक्षाच्या तलावाच्या निळाशार पाण्यामध्ये सुंदरशी प्रतिमा उमटते. इथली सर्वात आकर्षक गोष्ट म्हणजे तलावामध्ये तरंगणारा गवताचा गुच्छ. निळाशार पाण्यामध्ये तरंगणारा हा गुच्छ पाहायला खूप सुंदर दिसतो. खजियारमध्ये गेल्यानंतर येथील निसर्ग सौंदर्य पाहून तुम्हाला एक क्षण खरंच वाटेल की तुम्ही स्वित्झर्लंडमध्ये आला आहात की काय. खजियारचे खास वैशिष्ट्य म्हणजे 5000 चौरस फुटाचा तलाव, ज्याला खजियार तलाव म्हणून ओळखले जाते. खजियार तलावाभोवती देवनार वृक्षांची झाडे आहेत. संपूर्ण जगामध्ये एकूण 160 मिनी स्वित्झर्लंड आहे, त्यापैकी खजियार एक आहे. येथील खजियार तलावाच्या मध्यभागी असणाऱ्या बेटावर बसून आपण तासन तास निसर्ग सौंदर्याचा आनंद घेऊ शकतो. तसेच येथे एक नाग मंदिर देखील आहे. यामध्ये नागदेवताची पूजा केली जाते. डोंगराच्या आर्किटेक्चरमध्ये बांधलेले हे धार्मिक स्थळ खज्जी नागा मंदिरासाठी ओळखले जाते. याच मंदिरामध्ये हिडंबा देवीची देखील मूर्ती आहे, त्याचे देखील आपण दर्शन या ठिकाणी घेऊ शकतो.
या व्यतिरिक्त आपण या ठिकाणी पॅराग्लायडिंग तसेच घोडेस्वारी अशा साहसी खेळांचा अनुभव देखील घेऊ शकतो. येथील निसर्ग सौंदर्य पाहून तुम्हाला येथे राहण्याची देखील इच्छा होईल. तशी जर इच्छा झाली तर येथे राहण्यासाठी डाक बंगले तसेच रेस्ट हाऊस देखील आहेत. येथे मुक्कामाची तुमची चांगली सोय होऊ शकते. खजियार या मिनी स्वित्झर्लंडची माहिती ऐकून तुम्हालाही खजियारला जाण्याची इच्छा झाली असेल. तसा प्लॅन तुम्ही मनातल्या मनात चालू देखील केला असेल. खजियारला जाण्यासाठी सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे Pathankot railway station. Pathankot railway स्टेशनवर उतरून आपण येथील बसने किंवा कॅबने dalhousie मार्गे खजियारला पोहोचू शकतो. dalhousie ते khajjiar हे अंतर फक्त 24 किलोमीटर म्हणजे फक्त अर्धा तासाचे अंतर आहे. विमानाने जर प्रवास करणार असेल तर जवळचे एअरपोर्ट म्हणजे अमृतसर तसेच दिल्ली किंवा सिमला या ठिकाणावरून देखील येऊ शकता. खजियारला मिनी स्वित्झर्लंड का म्हणतात यामागे देखील एक गोष्ट आहे. 1992मध्ये स्वित्झर्लंडचे व्हाईस चान्सलर विली ब्लेझर येथे फिरायला आले होते. त्यांनी खजियारचे निसर्ग सौंदर्य पाहिल्यानंतर त्यांना स्वित्झर्लंडची आठवण या ठिकाणी आली आणि त्यांनी याला मिनी स्वित्झर्लंड असल्याचे सांगितले. तसेच एक सर्टिफिकेटही दिले. ते आपल्याला येथे प्रवेश केल्यावर लगेच समोर दिसते. खजियारला तुम्ही 12ही महिन्यात कधीही भेट देऊ शकता. परंतु येथे जर तुम्हाला निसर्ग सौंदर्याचा खरंच आस्वाद घ्यायचा असेल तर येथील बेस्ट सीझन म्हणजे सप्टेंबर ते मार्च हा सीझन आहे. जानेवारीमध्ये येथे स्नोफॉल होतो, त्याचा आनंद आपल्याला घेता येऊ शकतो. तर मित्रांनो, भारतातील मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळख असलेल्या खजियारबद्दल माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. धन्यवाद.